चला जाणून घेऊया आजचा सोन्याचा भाव. आजचा सोन्याचा भाव जवळजवळ सारखंच आहे, फक्त 70 रुपयांनी वरती गेले. एवढ्या काय भावामध्ये कमी पण आली नाही आणि वाढली देखील नाहीये. सोन्याची आस्ते आस्ते 1.5 लाखाकडे वाटचाल चालू आहे. तुम्ही बघाल तर सोनं आस्ते आस्ते वाढतच चाललंय. मध्ये मध्ये पॉज घेतोय, ब्रेक घेतोय, थांबतोय, विश्रांती करतोय आणि पुन्हा तो आपली घोडदौड ही त्याची 1.5 लाखाकडे चालूच आहे. 14 कॅरेटचा आजचा सोन्याचा भाव आहे 7,308 रुपये 1 ग्रामसाठी. 5 ग्रामसाठी भाव आहे 36,540. 10 ग्रामसाठी भाव आहे 73,030 रुपये. 18 कॅरेटसाठी भाव आहे 1 ग्रामचा 9,177 रुपये. 5 ग्रामसाठी 45,885 रुपये. 10 ग्रामसाठी 91,770 रुपये. 20 कॅरेटचा आजचा सोन्याचा भाव आहे 1 ग्रामसाठी 10,084 रुपये. अर्ध्या तोळ्यासाठी 50,420 रुपये. 10 ग्रामसाठी 1,00,840 रुपये. आजचा 22 कॅरेट सोन्याचा भाव आहे 1 ग्रामसाठी 11,058 रुपये. 5 ग्रामसाठी 55,290 रुपये. 10 ग्रामसाठी 1,10,510 रुपये. आणि आजचा 24 कॅरेट फाईन gold त्याचा भाव आहे 1 ग्रामसाठी 11,330 रुपये. 5 ग्रामसाठी 56,650 रुपये. 10 ग्रामसाठी 1,13,330 रुपये.